Hi friends, welcome my YouTube channel. तर कशा आहात? मस्त मजेत ना? तर असायलाच पाहिजे. तर बघा आता आहे संध्याकाळचा टाइम, त्याच्यामुळे सर्वांना गुड इव्हिनिंग. आणि बघा आज मी बनवले आहेत मोदक. तर शंभू खूप दिवसापासून म्हणत होता मोदक बनव मम्मी, मोदक बनव, तर त्याच्यासाठी बनवले आहेत मी मोदक. तर मग thank you mummy, माझ्यासाठी मोदक मोदक बनवले
किंवा मम्मी मासाचे मोदक बनवले
त्यासाठी thank you तुला, बरोबर? हां, तू बोलला तुझ्या मनाने कसं काय नाही बोलला, तुम्ही सांगितल्यावर बोलला.
कळालंच नाही म्हणून बोलू.
तर आज बघा आजचा व्हिडिओ खूप फनी होणार आहे मित्रांनो, तर अजिबात सुद्धा स्किप करू नका. तर बघा आज आम्ही यांचा करणार आहे प्रँक. तर मी मोदक जे बनवले आहेत ना त्या मोदकामध्ये काही मोदक मी मिठाचे, काही मोदक धनियाचे आणि काही मोदक साखरेचे, तर ते देणार आहे त्यांना.
मिठाचे आणि धन्याचे आणि साखरचे.
आणि कोणता मोदक खातात तर मिठाचा येऊ तरी पण पूर्ण खायलाच लावायचा आहे की नाही शंभू?
हा
पप्पाला खायला लावायचा ना मिठाचा आला तरी, साखरेचा आला तरी पण खायला लावायचा आणि मिठाचा आला तरी पण खायला लावायचा, धनियाचा आला तरी पण पूर्ण संपवायला लावायचा. तर चला एक एकाचा नंबर लागणार आहे. पप्पाचा झाल्यावर शंभूचा, शंभूचा झाला का माझा, त्याच्यानंतर शेजारच्या ताईकडे पण जाणार आहे. तर चला तुम्हाला मोदक दाखवते. तर बघा इकडं मोदक मी इकडे बनवून ठेवले आहे. याच्यामध्ये मिक्स मोदक आहेत, काही मिठाचे, काही धनियाचे आणि काही साखरेचे. तर बघा मी इकडे जेवण पण बनवून झालं आहे माझं. इकडे आहे भाजी, इकडे आहे भात,
करायची.
इकडे बनवल्या आहे थोड्याशा उर उरलेल्या पिठाच्या पुऱ्या. तर चला म्हटलं खूप दिवस झालं पुऱ्या पण नाही बनवल्या, त्या दिवशी पोळ्या बनवलेल्या, तर म्हणून त्यासाठी बनवल्या आहेत पुऱ्या. तर चला आता मी मोदक घेते आणि बघूया कोण कोणता मोदक खातं ते. आणि शंभू तुला काय वाटेल पप्पा कोणता मोदक खातील?
काय ना माहितीच नाही.
कोणता खातील? कोणता खायला पाहिजे पप्पाने मोदक?
मिठाचा
<laughs> असेल ना. तर बघा शंभू खूप एक्सायटेड आहे. शंभू सारखा बनवल्यापासून मम्मी पप्पा कोणता खातील ग, मम्मी पप्पा कोणता खातील ग, मिठाचा खातील का धनियाचा?
आणि
<laughs> कोण एवढं हळूहळू का बोलते, मोठ्याने बोल ना. शंभू हळू सांगते पप्पा हवाला खा. बरं ठीक आहे, तुम्हाला काय वाटतं, तुम्हाला कोणता मोदक भेटेल, मिठाचा का साखरेचा का धनियाचा?
हवाला खा बाबा, हवाला खा
मला भेटेल साखरेचा.
तर बघा नशिबान असतील तर धनियाचा भेटेल आणि नशिबान नसतील तर मिठाचा भेटेल, आणि गोड खा तर नाहीतर मग साखरेसारखा गोड खायला मिळेल.
हवाला खा,
तर चला कोणता मोदक चॉईस करतात. तर शंभू काय काय सारखा सारखा पप्पाला काय सांगतोय मोठ्याने सांग सर, इकडे सगळ्यांना ऐकू दे तू काय सांगतोय.
हवाला खा.
कोणता वाला? तो वाला. नाही नाही पप्पा स्वतः चॉईस करणार, अजिबात हात लावायचा नाही तू. मी उचलाव घ्या मोदक. थांब बरं का एक मिनिट. काय बाळा
पप्पाला माझं चायचं खायला.
तुझ्या चॉईसचा खा सांग का? हो, शंभूच्या चॉईसचा खा.
नक्की.
शंभू म्हणतो माझ्या चॉईसचा.
हवाला खा.
तू रडायला लागला बरं, माझ्या चॉईसचा खा.
हवाला खा. हवाला
कशाचा आहे हा? कशाचा आहे पण?
तर तर सांगेन.
नंतर सांग. अय्यो, काय आहे काय माहिती.
हो खा खा.
जर का मीठ जर का मिठाचा निघला मग तुला पाहतोच.
हा खा आधी आधी खा.
जर मिठाचा जर निघला ना,
त्याला नाही माहिती पण मी कधी मीठ टाकायचं त्यात.
ती काय म्हणते मग, खाऊ का?
हा.
हा खरंच खा.
साखरेचा.
तो मिठाचा आहे, मिठाचा आहे, मिठाचा आहे. आणलं तर
धन्याचा आहे, धन्याचा.
नाही, मिठाच आहे ना?
मिठाचा आहे.
बघू द्या. मीठ आहे, धन आहे,
धन्याचा आहे, धन्याचा.
धनाचं आहे. धन तर लयच धनवाने काय ना मग. हा, तर खाऊन घ्या सगळा, खाऊन घ्या.
हो हो.
बाबा अरे अरे
शंभूला आता शंभूची वेळ. शंभूला शंभू तुमच्या तोंडात कसं कोंबलंय. आता शंभूची वेळ, आता वेळ.
ठीक आहे.
शंभू चल,
तोडून दाखवू पहिल्यांदा.
तोडून दाखव.
काय आहे?
हा मिठाचा
बघू दे.
मिठाचा.
शंभूला वाईट आहे काय? शंभूला मिठाचा लागलाय ना, त्याला परत चान्स, परत चान्स, त्याला डबल चान्स.
हा,
ठेव ठेव साईडला ठेव, दुसरा घे.
दुसरं दुसरा घे.
नाही ना, खाऊन घेतो तोंडातलं. तू काय बघत आहे? असं चांगला घे, घे घे, दुसरा घे, तुला दुसरा चान्स परत. कोणता भेटतोय बघू.
दुसरं घे.
हो का? काय आहे सर?
आम्हाला माहिती आहे काय.
धना धना पावडर.
नाही नाही, खोबरं साखर आहे नीट होय.
बघू दे काय दाखव काय.
साखर साखर साखर.
हा, खोबरं साखर. तर आता खुश शंभू. शंभूला शंभूला मिठाचं खायला लावायला पाहिजे होता, वकलाच असता ना. तर चला,
हाय फ्रेंड, आता बघा मम्मी, आता मम्मीचा चान्स आहे. बघूया आता मम्मी कसा खात, मम्मी कशी खा, मम्मी कसा खात आहे मोदक. तर चला काय कर पटकन आता.
मिठाचं पण मिठाचं भेटत आहे, मी खाणार नाही. हा
गपचित काय आता
अय्यो, कोणतं घे?
मला खायला पाहिजे.
मला नाही तर आम्हाला त्याला पाहिजे. धना पावडर धना पावडर कसा करे?
मिठे मिठे दुसरा चान्स, दुसरा चान्स.
हाय फ्रेंड, आता मम्मी निघाला आहे मिठाचा.
साखरेचा
इथं असा करता इथं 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 मिठाचा आहे काय बघा.
साखरेचा
ए खाले खाले खाले. हा परत चान्स ना बघा.
बस.
एवढं कुठून न्यायचंय?
हाय फ्रेंड्स, तर बघा आता मी आले आमच्या शेजारच्या ताईंकडे. तर बघा <laughs> मी म्हणले आणले आहेत इकडे मोदक. तर बघू आता त्या कोणता मोदक खातात. शंभू सारखं म्हणत अशी मम्मी चलला मम्मी चलला, म्हणलं चल तुझी इच्छा आहे तर. तर बघा हे आहेत आमच्या शेजारच्या ताई. तर चला आता मी दाखवते त्यांना मोदक खाताना कोणत्या मोदक कोणता मोदक खातात ते.
हाय.
शंभू शंभू या.
मिठाचा असं ना.
मिठाचं पण ऐका, मिठाचं पण ऐका.
मीठ साखर या साखरेचा
हा
ए नाही, साखरेच आहे.
आहे. तर त्या खूप गोड आहेत साखरेसारख्या, त्याच्यामुळे त्यांना साखरेचाच मोदक भेटला.
अरे वा, छान, मस्त.
तर बघा ह्या आई शेजारच्या ताई आहेत, तर त्यांचे मुलं आहेत, दोन मुलं आहेत त्यांना. तर ते कुठे गेले?
बाहेर गेलेत, गावी गेलेत, गावी गेलेत.
आदित्य आणि
शुभम.
शुभम आणि आदित्य. तर चला भेटूया थोड्या वेळाने. तर त्यांना भेटला साखरेचा मोदक.
मस्त, छान छान.
तर बघा आताच आले आहे मी इकडे आमच्या घरामध्ये, पण आदित्य आणि शुभम नसल्यामुळे जास्त काही मजा नाही आली. ते जर म्हणजे फनी झालं असतं. तर ताई पण ताई ताई होत्या तरी छान वाटलं. तर असू द्या, उद्या व्हिडिओ बघतील. तर चला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय. आणि आता आम्हाला करायचं आहे जेवण, तर या सगळे जेवण करायला. Bye bye, good night.
स्वयंपाक झालाय?
Shambhu bye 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 bye.
हा bye Bye.
Bye bye मित्रांनो.
हा आता यांना जरा एक एक शब्द बोलता यायला लागलाय. <laughs> कमीत कमी व्हिडिओला लाईक करा.
चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा, विसरू नका.
हा आणि ना आता यांना ना एक एक शब्द फक्त बाय बाय वगैरे काय काही असं शॉर्टमध्ये तर ते बोलता यायला लागले.
हम्म, हम्म.
बसू का खांद्यावर?
तर बघा शंभू दिवसभर घरी असला का सुट्टी असली का टेबलवर पूर्ण पसारा करून ठेवतो. त्यात माझी काही चूक नाही ना, तर तुम्ही व्हिडिओमध्ये बघून म्हणाल की किती पसारा असतो.
बसू का खांद्यावर?
हे बोलतात कोणाच्या आठवण येत नाही तरी आठवण आणून देते. अरे बाबाई नको ना शंभू.
कोणाच्या आठवण येत नाही?
शंभू बघा दिवसभर असंच त्रास देत राहतोय. शंभू गप्प ना, शंभू नको. अरे काय म्हणतीन तिकडे तुला, म्हणते नाही पोरग किती येड आहे, कसं करते मम्मीला, डोक्यावर बी बसते मम्मीच्या.
मम्मीचे लोक.